नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 मे सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सध्या जर पाहिलं तर अरबी समुद्रात चक्राकार वारे आहेत, त्यामुळे दक्षिणेकडून अशा प्रकारे राज्यात बाष्पाचा पुरवठा अजूनही कायम आहे. तसेच विदर्भाच्या आसपास कमी पट्टा दक्षिणेकडे गेला विदर्भापासून आणि या सिस्टमच्याच प्रभावाखाली राज्यात आजही पावसासाठी वातावरण अनुकूल आहे. सकाळ सकाळ पाहिलं तर नागपूरच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत, पाऊस सक्रिय आहे आणि इतर ठिकाणी मात्र बऱ्यापैकी कोरडं हवामान सध्या दिसतंय. आणि येत्या 24 तासातील जर विचार करायला गेलोत, येत्या 24 तासात अहिल्यानगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगलीचे काही पश्चिमेकडील भाग असेल मध्यापासून या पट्ट्यात मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे वाई, महाबळेश्वर, कोरेगाव, भोर, वेल्हा, मुळशीपासून ते इकडे साधारणतः आंबेगाव, जुन्नर ते अकोले, संगमनेर, नाशिकचा सिन्नरच्या आसपासचे पट्ट्याचे हा जो काही मधला भाग आहे किंवा मध्यवर्तीपासून पश्चिमेकडे भाग आहे नाशिक, या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तसेच ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, कोल्हापूरचे एक दुसऱ्या भागामध्ये हलका गडगडाट किंवा हलका पाऊस अपेक्षित आहे. विशेष मोठ्या क्षेत्रावरती पाऊस नाही. नंदुरबार, धुळ्याच्याही काही भागांमध्ये हलका गडगडाट किंवा हलका पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया याही ठिकाणी एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूरचे पश्चिमेकडील भाग असतील, सातारा, सांगलीचे पूर्वेकडील भाग, कोल्हापूर पूर्व भाग, नाशिक पूर्व भाग, धुळेचे काही पूर्वेकडील भाग असतील, अहिल्यानगरचे बरेचसे भाग, तर या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच थोडासा गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पाऊस शक्यता नाही. राहिलेला मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात सध्या तरी पावसाचा अंदाज दिसत नाही, तरी सुद्धा स्थानिक ढगांवरती लक्ष ठेवा. मुंबई शहर उपनगराच्या आसपासही पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.